तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न महामानव dr babasaheb ambedkar यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त शाहू फुले आंबेडकर बहुउद्देशीय समाजसेवी संस्था मोडनिंब शहर यांच्या वतीने बुद्ध व भीमगीतांचं आयोजन केलं होतं. याच्यामध्ये प्रबोधन गायक माननीय सुहास सदाफुले यांचे फेमगाणी गाववरती गवा, माझ्या भीमानं केलंय सोनं व शिवराय यांच्या जीवनावर प्रबोधन गाणी, वेगवेगळे लोकगीते या कार्यक्रमात आयोजन करण्यात आले होतं. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून रिपाई संघटना माननीय नागनाथ नाना ओहोळ, बहुजन सत्यशोधक संघ संस्थापक अध्यक्ष माननीय सुनील ओहोळ, मनसे जिल्हा अध्यक्ष माननीय प्रशांतजी गिड्डे, माजी सरपंच कैलासदादा तोडकरी, मोडनिंब ग्रामपंचायत उपसरपंच अमित कोळी, मोडनिंब ग्रामपंचायत सदस्य बालाजीभाऊ पाटील, दत्ताबापू सुर्वे व मोडनिंब ग्रामपंचायत प्रतिनिधित्व माननीय अतुल दादा गाडे, किरण खडके, बौद्ध उपासक विश्वास ताकतोडे सर, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ शेंडगे, युवा नेते स्वप्नील ओहळ, ॲडव्होकेट श्रेयस दादा सुर्वे, माननीय अर्जुन बनसोडे सर, पत्रकार मारुती वाघसाहेब व इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रेक्षकांनी उत्तुंग प्रतिसाद दिला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व बांधवांनी मेहनत घेतली व शाहू फुले आंबेडकर बहुउद्देशीय समाजसेवी संस्थापक अध्यक्ष माननीय प्रमोद दिलीप गाडे भैया यांनी सर्वांचेच मनापासून आभार मानले.